एक्झाम्पल एट सिम्प्लिफाय फर्स्ट पॉईंट झिरो फाईव्ह इंटू फाईव्ह पॉईंट फोर डिवाइड बाय झिरो पोईंट सिक्स ट्विल्व पॉईंट झिरो फाईव्ह फाईव्ह पॉईंट फोर डिवाइड बाय झिरो पॉईंट सिक्स यूज इयर बॉडमॉस रूल तर इथे आपल्याला बॉर्डमॉस सर्कल वापरायचं आहे त्यावरून आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे तर बॉर्डमॉस रूलमध्ये काय की इक्वेशनमध्ये किंवा एक्सप्रेशन मॅथमॅटिकल एक्सप्रेशनमध्ये जर आधी ब्रॅकेट असेल तर तो सॉल्व्ह करायचा मग ऑफ मग डिव्हिजन मग मल्टिप्लिकेशन मग ॲडिशन आणि मग सब्रॅक्शन तर आता इथे मल्टिप्लिकेशन आधी आणि नंतर इथे डिव्हिजन आहे आधी आपल्याला काय करावं लागेल बॉर्ड बॉस्टनुसार डिव्हिजन आधी आपल्याला सॉल्व्ह करायचे पॉईंट झिरो फाईव्ह इंटू फाईव्ह पॉईंट फोर डिवायडेड बाय झिरो पॉईंट सिक्स पॉईंट झिरो फाईव्ह इंटू फाईव्ह पॉईंट फोर मीन्स फिफ्टी फोर डिवायडेड बाय टेन अँड झिरो पॉईंट सिक्स झिरो पॉईंट सिक्स मिन्स सिक्स बाय टेन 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 कॅन्सल आऊट झिरो ट्वेल्व्ह पॉईंट झिरो फाईव्ह इंटू फिफ्टी फोर पॉईंट फिफ्टी फोर डिवायड बाय सिक्स ट्वेल्व्ह पॉईंट झिरो फाईव्ह फिफ्टी फोर आपऊ सिक्स मिन्स नाईन इंटू नाईन ट्वेल्व पॉईंट झिरो फाईव्ह इंटू नाईन बारा पॉईंट झिरो पाच बनले नऊ नवापाची पंचेचाळीस नऊ दोन्ही अठरा नऊ एक नऊ ने दहा आणि पॉईंट द्यायचा आहे वन आणि टू डिजिट नंतर वन अँड टू Therefore, answer is one hundred and eight point four five. One zero eight point four five. The first second solvent point six into point six plus point. Uh, सिक्स डिवायडेड बाय सिक्स यूज इयर बॉर्डमास रूल आधी डिव्हिजन करायची इथे पॉईंट सिक्स डिवायडेड बाय सिक्स मग पॉईंट सिक्स मीन्स सिक्स अपॉन टेन डिवायडेड बाय सिक्स इक्वल टू सिक्स अपॉन टेन इंटू सिक्स मीन्स सिक्स अपॉन सिक्स्टी वन अपॉन टेन मीन्स झिरो पॉईंट वन पॉईंट सिक्स अपॉन सिक्स मीन्स झिरो पॉईंट वन पॉइंट सिक्स इंटू पॉईंट सिक्स प्लस पॉईंट सिक्स बाय सिक्स मीन्स झिरो पॉईंट वन आता या दोन्हींची नोटिफिकेशन झिरो पॉईंट सिक्स इंटू झिरो पॉईंट सिक्स सिक्स इंटू सिक्स थर्टी सिक्स सहा गुणिले सहा छत्तीस आणि पॉइंट द्यायचा एक आणि दोन डिजिट नंतर म्हणजे इथे झिरो पॉईंट थ्री सिक्स प्लस झिरो पॉईंट वन झिरो पॉईंट थ्री सिक्स प्लस झिरो पॉईंट वन मीन्स झिरो पॉईंट फोर सिक्स झिरो पॉईंट फोर सिक्स अँसर इज झिरो पॉईंट फोर सिक्स तर इथे आपण बॉडमॉस्चरून वरून आधी डिव्हिजन घेतली इथे पॉईंट सिक्स डिवायडेड बाय सिक्स आणि नंतर मल्टिप्लिकेशन पॉईंट सिक्स इंटू पॉईंट सिक्स आणि नंतर मग आपण या दोन्हींची ॲडिशन केली ॲडिशन इज इक्वल टू झिरो पॉईंट फोर सिक्स